सांगली येथील एलसीबी पोलिसांची धडक कारवाई, दुचाकी चोरट्याला केले जेरबंद. सांगली येथील एलसीबी पोलिसांनी धडक कारवाई केली असून दुचाकी चोरट्याला जेरबंद केलेले आहे. शहरातील दुचाकी चोरी करणाऱ्या परराज्यातील एका चोरट्यास सांगली येथील एलसीबी पोलीस पथकाने जेरबंद केले असून प्रदीप कल्लाप्पा हळीगली, वय वर्षे 32, राहणार जैन वस्ती, शिरहट्टी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव असे या चोरट्याचे नाव आहे. त्यांच्याकडून 95 हजाराच्या दोन दुचाकी हस्तगत झाल्या. याबाबत एलसीबी पोलिसांनी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. शहरातून दुचाकी चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्याने पोलिसांनी गस्तीमध्ये वाढ केली होती. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने, या पथकातील अनिल ऐनापुरे, इम्रान मुल्ला, अमसिद्ध खोत, अमोल ऐदाळे, संकेत मगदुम, हनुमंत लोहार, सोमनाथ गुंडे, सुनील जाधव, सोमनाथ पतंगे, रोहन गस्ते या पोलीस पथकाने रविवारी दिनांक 11 रोजी धामणी चौकानजीक असणाऱ्या लोकल बोर्ड कॉलनीत गस्त घालत असताना पोलिसांना तिथे विना क्रमांकाची दुचाकीवरून एकजण रस्त्याकडेला थांबलेला दिसला. पोलीस चौकशीत चोरट्याने कुपवाड परिसरातील हॉटेल राजमुद्रा नजीक लावलेली दुचाकी चोरल्याची कबुली दिली. तसेच काही दिवसापूर्वी चिंचणीच्या यात्रेतून देखील दुचाकी लंपास केल्याचे सांगितले. दोन्ही दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. संशयित प्रदीप हळीगली यांच्यावर एमआयडीसी पोलीस ठाणे आणि कुडची पोलीस ठाण्यात त्यांच्यावर दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने धडक कारवाई केली असून या कारवाईचे सांगली जिल्ह्यातून सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.